dakshin Solapur तालुक्यातील मौजे ingalagi गावात आज बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हजरत Tipu Sultan यांची दोनशे पंच्याहत्तरावी जयंती अत्यंत उत्साहात आणि श्रद्धेने साजरी करण्यात आली. या जयंतीला केवळ धार्मिक व ऐतिहासिक महत्त्वच नव्हे तर सामाजिक बांधिलकीचे स्वरूप प्राप्त झाले. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज मौजे ingalagi गावात हजरत Tipu Sultan यांच्या जयंतीचं औचित्य साधून गावामध्ये एक अनोखे उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले आहे. काय आहे ते उपक्रम, चला तर जाणून घेऊया आपण. सकाळीच गावातील मुख्य चौकात हजरत Tipu Sultan यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर ग्रामस्थांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सोलापूर येथील सिद्धेश्वर रक्तपेढीच्या पथकासह स्थानिक स्वयंसेवकाच्या मदतीने हे शिबिर यशस्वी करण्यात आले. तरुणांसह महिलांनी मोठ्या संख्येने रक्तदान करून जीवनदानाची मोहीम यशस्वी राबवली. यामध्ये एकूण पन्नास ते साठ युनिट रक्त जमा झाल्याची माहिती आयोजकांनी दिली. दुपारी बाराच्या सुमारास गावातील मैदानावर सर्वधर्मीय गावकऱ्यांसाठी भव्य सामुदायिक भोजनाचे म्हणजेच लंगर भंडाराचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे गावातील प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना याचे औपचारिक आमंत्रण देखील देण्यात आले. लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि पुरुष असे सर्वजण एकत्र बसून जेवणाचा मनमुराद आस्वाद घेताना दिसले. या कार्यक्रमाचे संयोजन ingalagi गावातील तरुण मुलांनी तसेच अध्यक्ष सईद बागवान, उपाध्यक्ष तौफिक गुंदवाने, सचिव अब्दुल गाडीवान, खजिनदार गुलाब शेख, सहसचिव साहिल शेरीकर यांनी केले. यांना विशेष असे आधार मिळाले ते काँग्रेसचे युवा अध्यक्ष मौलाली शेख, ingalagi गावचे सरपंच विनोद बनसोडे, काशिम शेख, फयाज शेख, सैफन मुल्ला, नवाज शेरीकर, रोमान शेख, रहमान शेख, अमीर शेख, शिवानंद बनसोडे, राहुल बनसोडे, दीपक बनसोडे, किशोर बनसोडे, सद्दाम बंदगी, लालसाब शेख तसेच यांच्यासोबत गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हजरत शहीद Tipu Sultan यांची दोनशे पंच्याहत्तरावी जयंती अतिशय दिमाखात साजरी करण्यात आली. म्हैसूरचा सिंह म्हणून ओळखले जाणारे Tipu Sultan यांचे शौर्य, बलिदान आणि न्यायप्रियतेच्या वारशाला गावकऱ्यांनी एका वेगळ्याच पद्धतीने आदरांजली वाहिली. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.